C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बारामती येथे विमान अपघातात अजितदादांच्या निधनाने येवला शहरासह संपूर्ण तालुक्यात शोककळा पसरली आहे. त्यांच्या जाण्याने राजकीय, सामाजिक क्षेत्रातील पदाधिकारी व कार्यकर्ते सुन्न झाले असून अजित पवार आपल्यातून निघून गेले आहेत हे अद्यापही मान्य होत नाही, अशी भावना पदाधिकारी कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे. या दुःखद घटनेच्या पार्श्वभूमीवर येवल्यातील मंत्री छगन भुजबळ यांच्या संपर्क कार्यालय परिसरात लावलेले शुभेच्छांचे बॅनर तात्काळ उतरवण्यात आले व तसेच येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघातील सर्व हळदी कुंकू कार्यक्रमांसह इतर सांस्कृतिक व सार्वजनिक कार्यक्रम रद्द करण्यात आले आहेत. अजितदादांशी असलेले जिव्हाळ्याचे संबंध, त्यांचे नेतृत्व व कार्यकर्त्यांशी असलेली आपुलकी यामुळे त्यांच्या निधनाने निर्माण झाल्याची पोकळी पदाधिकारी कार्यकर्ते सांगत आहे.
खरं म्हणजे टी व्ही चॅनलवर ज्या बातम्या सुरू आहे याच्यावर अजूनही विश्वास बसत नाही. अशी बातमी अचानक कानावर येईल या गोष्टीवर विश्वास बसत नाही. अवघा महाराष्ट्रभर फिरणारे दादा स्वतःच्या मायभूमीत कामानिमित्त जात असताना मायभूमीतच या ठिकाणी अशी घटना घडावी हा मोठा विचित्र प्रसंग या ठिकाणी आलेला आहे. महाराष्ट्राची ही फार मोठी राजकीय सामाजिक हानी झालेली आहे. दादांना भावपूर्ण श्रद्धांजली.
आम्ही आज या प्रिंट मीडियाच्या माध्यमातून ही एक दुःखद घटना या ठिकाणी बघतोय की राज्याचे उपमुख्यमंत्री, प्रशासनावर अतिशय पकड असलेले आमचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रमुख अजितदादा पवार यांचं दुःखद निधन झालं असं आम्हाला कळतंय. खऱ्या अर्थाने ह्या बातमीवरच आमचा विश्वास बसतोय की नाही बसत याचाच संभ्रम आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये आहे. इतकं शिस्तबद्ध कामकाज करणारा व्यक्ती कसा असा अचानक जे काय आहे त्या आपल्या सगळ्या यंत्रणेला, पक्षाला, सगळ्या आमच्या कार्यकर्त्यांना सोडून जाऊ शकतो, हा खऱ्या अर्थानं अत्यंत दुःखद क्षण आहे. पण नाईलाज आहे, आता सगळ्या गोष्टी मीडियामधनं समोर येत आहे. खरंच खूप वाईट वाटतं या ठिकाणी. आम्ही समता परिषद, अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद असेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, आमचे विविध सेल या ठिकाणी आम्ही सगळे या ठिकाणी जमलोय. आम्ही दादांना भावपूर्ण श्रद्धांजली देतो.
आमचे पक्षाचे नेते मान्य अजितदादा पवार यांचं आज असं विमान अपघातामध्ये दुःखद निधन झालं. त्या ब आम्हाला हे एकदम बातमी अशी सुन्न करणारी. आमच्या कार्यकर्त्यांमध्ये दादांना दादांचं अजितदादा म्हटलं की आम्हाला जोश राहा यायचा, असं वाटतच नाही का आज काही घडलेलं आहे. परमेश्वर असं काही घडलं नव्हतंच पाहिजे. तरी आपल्या दादांचं जे कार्य होतं ते खूप मोठं कार्य होतं. दादा हे नऊ नऊ ते दहा वेळेस उपमुख्यमंत्रीपद भोगलं व पूर्ण भारतात दादांचं एक अजित दादा म्हटलं की एक जोशपूर्ण नाव होतं. सकाळी सहाला उठणं, दिवसभर काम करणं, का परमेश्वराने असा आज दिवस उगवला का दादांना आज विमानग्रस्त विमानामध्ये अपघातात दुःखद निधन झालं. खूप वाईट वाटतंय. तर एक आमच्या येवला येवल्याच्या वतीने, राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.